आज आपण अशा व्यक्तीला गावामध्ये बोलवत आहे ज्यांनी डान्सरची कला संस्कृती जपली, असे माननीय श्री अमरभाऊ चंदन शिवे यांना स्टेजवरती बोलवत आहे आपण. यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. थांबा थांबा, खाली बसा, खाली बसा. यानंतर आपल्या भागात टॉपचे सर्वे सर्व माननीय श्री चंद्रकांत भाऊ चव्हाण यांना विनंती करतोय की आपण स्टेजवरती यायचं आहे. जोरदार टाळ्या यांच्यासाठी होऊ द्या.
धन्यवाद.
आणि ह्या डान्ससाठी अमर भाऊनी असा खडतर प्रवास केला. या प्रवासाबद्दल आपल्याला अमर भाऊ काही चार पाच शब्द सांगत आहेत, ते तुम्ही शांततेने ऐका.
Thank you so much, thank you sir. तुम्हाला आज मला खूप दिवसापासून तुम्हाला भेटायची इच्छा होती सर. आज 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 माझं भाग्यच sir. Sir, thank you sir. खूप भारी वाटते सर. तर तुमच्यामुळे आज मला ह्या कार्यक्रमाला यावं मिळालं आणि सरांशी भेटलो मी, खूप छान वाटते. आज आम्ही जे ह्या पदावर आहे ते आज आम्ही आमचे सर, आमचे भागाचे सर ह्यांच्यामुळे मला मला खूप कसरी होते. मी भावनिक होते थोडं, मला रडायला येते. मला खूप वर्षापासून. Thank you so much sir. Sting आहे का? Sorry sorry sir, sorry sir. मला मला खूप छान वाटलं सरांना भेटून सर. सर, जरा तुम्हीच आमच्याबद्दल थोडंसं आमच्या कार्यक्रमाला शोभायला असं काहीतरी दोन शब्द बोलून सर.
नक्की नक्कीच अमर, तू जे आता जे जगाला करून दाखवतोयस ते खरंच कौतुकास्पद आहे. जे मी शिकवलं होतं त्याच्या पलीकडे तू गेलेला आहे आणि असंच करत जावा. मी सगळ्यांना हेच सांगेन की अमर सारखी मेहनत करा, कष्ट करा, काय विषय नाही. फक्त जर असं जर काय फिट आल्यासारखं वागत असाल तर घरात तुम्हाला घालते ती, त्याच्यासाठी घरच्यांचं कौतुक. अमर, त्याला सांभाळण्यासाठी घरच्यांना काही सबसिडी वगैरे मिळते का सरकारकडून, असं मला विचारायचं आहे की कसं तुम्ही ह्याला पाळता काय नेमकं? मला भ्यास वाटायला लागले ह्याला. मी असं शिकवलं नव्हते ह्याला. मग अमर, तुला किती दिवसापासून असं होतंय?
सर, जेव्हापासून तुमचे सर व्हिडिओ बघतोय मी तेव्हापासून सर मी तुमच्याकडूनच सगळं हे शिकलोय सर. मला खूपच आनंद होतोय सर.
मला मला याच्यापेक्षा घरच्यांचं जरा म्हणजे मया येते की कसं यांनी याला एवढ्या परिस्थितीमधून अशा याला म्हणजे कसं सांभाळलं असेल. खरं म्हणजे सरकारला माझी विनंती आहे की अमरच्या घरच्यांना थोडीफार इकडे तिकडे सबसिडी द्यावी आणि अमरला सांभाळण्यासाठी एखादी थोडीफार हे द्यावी. तुला बरं वाटतं हो ना?
हो sir, sir thank you.
किती अपेक्षा किती आहे तुला? किती रुपये
अपेक्षा सर 2-3 कोटीची फक्त.
जी जिप्पो कडूला 2-3 कोटी मध्ये किती शून्य असते ते सुद्धा माहित नाही, पण 2-3 कोटी म्हणतो.
6 शून्य असतात सर, 6.
कुठे शिकला शाळेमध्ये? 7-0 असते त्याला सांगा ना, मी चापटावीन त्याला लय.
हा प्रवास, हा खडतर प्रवास अमर भाऊने आज इथपर्यंत आणून थांबवला, त्याबद्दल मी अमर भाऊचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
मागील वाटचालीस अमरला अशा शुभेच्छा. अमर, तू एखादा चांगला दिवस बघून एखादं वाईट पाऊल उचल, माझा आशीर्वाद असाच राहील तुला.
हो सर. सर, असं का बोलला?
आणि यासाठी भागात टॉपचे सर्व सर्व मान्य श्री चंद्रकांत भाऊ चव्हाण यांना विनंती करतो, अमर भाऊ यांचा सत्कार घ्यायचा आहे. या अमर भाऊ या. वा वा वा.
असू दे, असू दे, असू दे.
आणि भागात टॉपचे सर्व सर्व मान्य श्री
आज मला हा आवाज सरांकडे भेटलाय, मला खूप आनंद झालाय. आज मी आमच्या गावातील सर्व लोकांना जेवण सांगणार आहे. हो, बोकडं दोन कापणार आहे.
याला स्टिंग आम्ही पाजतोय आणि जेवण कुठनं सांगणार, मला टेन्शन आले. खरंच सरकारला एक विनंती आहे की लवकरात लवकर याचा पाठपुरावा करून याला एखादं सबसिडी चालू करावं. काय म्हणायचं होतं?
हो हो, लवकरात लवकर सरकारने सबसिडी चालू करावी, नाहीतर
आणि तुम्हाला जर आम्हाला पेमेंट करायचं असेल अमरला देण्यासाठी तर या स्क्रीनवर QR code लावलाय, त्याला तुम्ही तुमच्या सढळ हाताने स्वइच्छेने हजार हजार रुपये करू शकताय.
धन्यवाद. हा तुमचा अशा आम्ही हा तुमच्या पुष्पांजली.
ए, वापरून आदरांजली. ए, ए, काय?
श्रद्धांजली. सॉरी.
आवा शी, जे काय असेल ते घ्या सांभाळून. जय हिंद, जय
जय
भारत माता की
महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
जय हो.
भेटू पुन्हा असेच एका उद्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत टाचकन सबस्क्राईब करा. देवाच्या घोड्याचं
चांग भलं लखन बोले खटाखट, खटाखट.
सांग भले.
अमर बोले पुई.
उई, ची.